मंडई, आज आमचा असा गावचा रोंबाट, झाराप गावचा रोंबाट, म्हणजे सगळी गावाची वाडीची रोमटा देवळाकडे एकत्र येतात. आणि <laughs> नीरज तर माझ्या ह्याने कलर लायलेलो हा पहिलोच, बघू शकता निर्गो आणि बंटी असा. तर आता आम्ही जातो मांडाकडे, म्हणजे होळीकडे आमच्या. आणि ह्या गाव रोंबाट कसा आमचा तर तुमका मी दाखवतोय, घोडे मोडणी आणि सगळे गावाचे एकत्र रोंबाट येऊन नंतर गाऱ्याने वगैरे घालून नंतर असा या साजरा केला जाता. तर आपण बघूया आता. बाहेर काढलेला बघू शकताय, चलत चलत तसं जातं. हे नीरज ये. तर रस्त्याची अशी हालत झालेली आहे. तोपर्यंत आम्ही जाऊया होळीच्या पाया पडाक. <laughs> आमचा रोंबाट पाठसून चालला देवळाकडे जाऊच्यासाठी, पाठसून कुमारांचा रोंबाट येतला. तर आधी आपण आता बघूया आमचा आमची जे होळद्या होळद्या देवाचे पाया पडूया. पाठी बघू शकताय तुम्ही, रस्त्याचं आता महामार्गाचं काम सुरू आहे, त्यामुळे गोंधळात झालेला. ही आमची होळी असा ह्या वर्षीची वर्षीची आमची ही होळी असा. आणि होळद्या देवाच्या पाया पडान आम्ही. आणि रोंबाट आमचा तडे गेलेला असा, आता आम्ही पण जातो हळूहळू. तर नीरज असं पाया पडता, असा गोल घट्ट मिठी मारून देवाच्या पाया पडायचे असता, अशी आमची परंपरा असा. असं आमचा रोंबाट हा तुम्ही बघू शकता. जोरात अवधूतला आम्ही लावला कलर. अवधूत इथे बघ. वा वा वा. आणि Konkancha रायडर आलेला आहे. आता मंडळी म्हणता म्हणता आमचा रोंबाटीला असा देवळाकडे जाऊ. तर पाठून आता घोडे मोडणी आता येतली, ती तुमका मी दाखवतोय. बघू शकताय काय केले आता तोंड दाखय. बघता बघता पाठी तुम्ही कुंभारांचा रोंबाट इलेला असा तुमका दाखवता. आमचा रोंबाट आता पाठी गेला, आता तुमका मी घोडे मोडणे दाखवतोय कुंभारांची. ते आता पाठसून आमच्या येता आता रोंबाट रोंबाट सॉरी नाचन नाचन शब्द आता बाहेर पडत. आता पाठी तुमका रोंबाट दाखवतोय कुंभारांचा. तुम्ही कुंभारांचा रोंबाट असा आणि घोडे मोडणी आई. हा साई.
जाई जोरदार जोरदार घोडे का. ह्या बघताय तर ह्या असा कुंभारांचा रोंबाट म्हणजे कुंभारवाडीचा रोंबाट. धमाक झाला. अरे खय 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 येतोय पुढे. वाजले पावणे सात वाजत दिले तरी पण देवळाकडे अजून रोमटा योग नाही. तुमका मी दाखवतोय आता, पाठी बघू शकताय. तर ह्या जा बघताय तर ह्या असा भाव आहे मंदिर आणि ह्या हयच सगळी आता रोमटा लागणार असं सगळ्या वाडींची रोमटा हयच लागतली असं देवाच्या होळीकडे. तुमका आता दाखवते थोड्या वेळात. देवळाकडसून जरा पुढे येलो, ही आता गावडेवाडीचा रोंबाट असा आणि वराळकरवाडीचा रोंबाट, म्हणजे तीन रोमटा हय एकत्र ती लांबसून येतात. आता तुमका दाखवते त्यांची रोमटा. आता मंडळी सगळी रोमटा जवळपास देवळाकडे इलेली असत, सगळी आता हळूहळू करून एकत्र लागतली कारण थोडेफार उशिरा होतं. तर आता तुमका दाखवतोय कशा प्रकारे आता रोमटा ही देवळाकडे लागतात ती एकत्र. आता सगळी रोमटा येऊन आता ही आता गोडेमुंडणी असा. आता गोडेमुंडणी सगळी आता कशा प्रकारे ही देव होळद्या देवाच्या पाया पडतात ते बघा. सगळी रोमटा हय येऊन एकत्र येतली आणि नंतर पाया पडानंतर पूर्ण एक राऊंड मारल्यानंतर हे पूर्ण ह्या रोमाट हय थांबवून नंतर गाराणा वगैरे घालतात. तर पुढे तुमका व्हिडिओ दिसत. नवीन असाल तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता म्हणजे पूर्ण देवळाकडे रोमटा येलेले आहोत. आता त्याच्यानंतर नारळ वगैरे ठेवतले होळीकडे. तर आवाज काय येऊचो नाही कारण ढोलांचा आवाजच तसो हा. तर आता बघूया तुमका दाखवते सगळे रोमटा. आता मंडळी सगळी देवळाकडे रोमटा येलेले आहोत. आता नारळ वगैरे कसे होळीकडे ठेवतात दाखवायचं. दादा
हे आमचं फोटो टाका. आम्ही इकडे इलेलो असो रोवान मारू, सगळ्यांनी यावा.
आता कोकणात.
आता देवळाच्या आतमध्ये फक्त ही घोडे मोडणी जातली, नंतर देवीचे वगैरे पाय वगैरे पडून नंतर सगळं आता घुमटी वगैरे कशा प्रकारे वाजवतात तुमका मी दाखवतोय. ते आता देव मंदिराच्या आतमध्ये इलेले असत, तर बघा. तर आता मंडळी रोमटा सगळी लागान झालेली आहे. आता देवाची ही निशाणी आणि घुमटी ती पूर्ण फिरून नंतर ते चाळोबाकडे जातले. त्याच्यानंतर ही घोडेस्वारी संपूर्ण पूर्ण जातली आणि त्याच्यानंतर जा घोडेस्वारीचा तुमका आता पुढे कशी काय प्रथा ती बघूक मिळतली. होद्या देवा म्हणजे सायडीक आग वगैरे घालून ती धुळवड अशी धुळवड मारतात, धूळ मारतात, ते कशा प्रकारे तुमका कळतला. व्हिडिओ संपूर्ण बघा.
मंडळी, घोडे मोडण्याची ही प्रथा आमच्या गावात असा, तर तुम्ही बघू शकता. आता हय आग पेटोवन नंतर ह्या पूर्ण घोड्याचा जा म्हणजे पुढचा आजूबाजूचा अवयव म्हणजे मानग्याच्या बेतानी तर त्याच्या आतमध्ये नंतर टाकून नंतर त्याच्या धुळवड मारली जाता. अशी ही आमची प्रथा तुमका थोड्याच वेळात दिसत. आग बघा कशी पेटता ती, तर बघूया आपण आता. दरवर्षी देवाच्या होळीकडे नारळ बांधला जाता आणि नारळ ह्यो एक म खेळ असता, तो असो तुम्ही पोटाकडे घेऊन हे काढूचा असता, जे काढता तेका तो नारळ भेटता. नंतर सगळ्यांकडे शिरवणी करून ते वाटतात, कारण तो देवाचो असता प्रसादी. तर बघा ही मजा बघा.
काढ रे काढ, बघूया जोरात. देऊ नको, बघूया, देऊ नको विजय. अमोल तसाच राव खेळ. ए ए ए ढकलताय, बघूया. दमले रे दमले, अमोल दमलो.
अरे ते खालते ह्याच्यात घातले.
तर नारळाच्या खेळाची ही परंपरा एक गंमत म्हणून मजा तुम्ही बघला. आता सगळं आता गाव होळीकडे नारळ आता ठेवतात आणि त्याच्यानंतर ही आता गाराणे वगैरे कशा प्रकारे घालतात तर तुम्ही ऐका. तर पूर्ण गाराणा नाही पण ऐका तुम्ही कशा प्रकारे गाराणा घालतात तर.
सगळे उभे राहा. संतोष, भानू, मधलो.
होय. ते बा असत. देव असं म्हणता तर सुरुवात कर.
देवा महाराजा पाचपुरी तीन गावच्या देवा म्हणजे राजसत्ता करत्याची मर्याद महाराजा.
अमर.
आखार माझ्या लिंगा देना पूर्वगाड्या वराच्या भुसा गाडूसा कल्या मल्या सातेरी देना ब्रह्मणात चाळा पूर्वीच्या मरात दांडे करा.
आठ.
रसत्ता मर्यादेची दे मरा तीन गावची भावय. आज चालोबा, आज भावय, आज तू बाराचो होळजो.
होय. होय.
आज हे बघ साधाप्रमाणे गावघरान दोन्ही पिलग्यांनी आज तुझी येडी वेकडी सेवा केलेली असा, गावान केलेली असा.
होय. गावाची तुझी केली, गावाची केली.
त्याचप्रमाणे आज तुका एकरांनी गावघरात आज श्रीफळ ठेवलं असा.
हा. हा. होय बरं.
आज ह्या मान्य करून घे, दयेमय घे, सहनपणा घे आणि गावघराक पिलग्यांका सुखी राख.
होय ते बाबा.
त्याच्यात कोणतं तो लेकरांक त्रास खट नट उपद्रव दगदग न होता जी जी लेकरांची काचा कमाई सिद्धीक लाय, केल्ल्या धंद्याकडे यश दी, हातेबा गोपांदी औषध कर आणि तुझी सेवा काय करते आणि ते आज त्याच्या राजू.
राव उभं राव तू, राव उभं राव, उभं राव, उभं राव घराण्या. होय. होय. हां. होय.
म्हणजे ह्या वर्षीची जी रोमटा लागलेली असतात, होळी झालेली असा. पाच दिवसांचा आमचो झाराप गावचो शिमगो संपलेलो हा. जर जर तुमका व्हिडिओ आवडला असा तर Konkancha Manish YouTube चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. चला भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओ.